श्री स्वामी समर्थ. भक्त हो, चैत्र महिन्यात कुलाचार कसा करायचा आहे? कुलदेवीचा कुलाचार वर्षातून एकदा हा घरात झालाच पाहिजे. मग काही जणांना आपल्या घरातील कुलदेवीचा कुलाचार कसा करायचा आहे हे माहीत नाही. मग हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वदायी आहे. चला तर आजच्या भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. भक्त हो, चैत्र महिना हा कुलदेवीची सेवा करण्यासाठी प्रभावी मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू झालेल्या चैत्र नवरात्रीची समाप्ती रामनवमीच्या दिवशी असते. तर तुम्ही रामनवमीच्या दिवशीसुद्धा कुलदेवीचा कुलाचार करू शकता. या दिवशी काही कारणाने शक्य झाले नाही तर भक्त हो, तुम्ही चैत्र पौर्णिमेला सुद्धा कुलदेवीचा कुलाचार करू शकता. याही दिवशी शक्य झाले नसेल तरीही भक्त हो, काही चिंता करण्याची गरज नाही, कारण तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल म्हणजेच चैत्र महिन्यातील त्या वारी तुम्ही कुलाचार केला तरी सुद्धा चालू शकतं. मग वार कोणता? तर भक्त हो, मंगळवार, शुक्रवार हे देवीचे वार आहेत. या दोन वारापैकी म्हणजेच भक्त हो, मंगळवार किंवा शुक्रवार या दोन वारापैकी एक वार आपल्याला निवडायचा आहे आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या देवीचा, आपल्या घरातील आपल्या घरचा कुलदेवीचा कुलाचार करायचा आहे. मग आता कुलाचार कसा करायचा? तर त्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, दरवाजामध्ये स्वच्छ झाडून रांगोळी काढायची आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण आपल्याला शक्य झालं तर लावायचं आहे. सर्व देवी देवतांची आपल्यांना पूजा करून घ्यायची आहे. घरात कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा तुमच्या घरात जर टाक असेल तर त्या टाकावर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने असे कुलदेवीचा मंत्र आपल्याला 108 बोलून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कुलदेवीचा मंत्र तुम्हाला जर माहीत नसेल तर काय करायचं आहे? तर श्रीसूक्त म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक केल्यानंतर मूर्ती किंवा टाक स्वच्छ पुसायचा आहे, घरामध्ये ठेवायचा आहे आणि हळद कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल देवीला आपण अर्पण करायचं आहे. या दिवशी आवर्जून गजरा किंवा वेणी आपल्या घरातील कुलदेवीला आपण अर्पण करायचं आहे आणि शक्य झालं तर कुंकुमार्चन सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्या दिवशी आपल्या घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे आणि आवर्जून तुमच्या कुलदेवीचा आवडता जर एखादा पदार्थ असेल तर तोही पदार्थ आपल्याला घरामध्ये त्या दिवशी बनवायचा आहे, जो की कुलदेवीचा मान सन्मान करताना तुमच्याकडे पूर्वीपासून जर परंपरागत बनवलेला जो पदार्थ आहे तो पदार्थ आपल्याला त्या दिवशी बनवायचा आहे. सर्व नैवेद्य तयार झाल्यानंतर आपल्याला देवीला दाखवायचा आहे.
मग भक्त हो, आता तुम्हाला 21 किंवा 51 किंवा तुमच्याकडे किती आरत्या बनवल्या जातात त्या पूर्णाच्या तेवढ्या आरत्या बनवायच्या आहेत. म्हणजे कणकेच्या आरत्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत आणि पूर्णाच्या आरत्यांनी कुलदेवीची महाआरती त्या दिवशी आपल्याला करायची आहे आणि हे महानैवेद्य आपल्याला आरती करताना कुलदेवीला दाखवायचं आहे. जेव्हा कुलदेवीची आरती आपण करत असतो त्यावेळेला काय करायचं आहे, शक्य असेल तर घरातील सर्वजण आरतीला उपस्थित राहायचं आहे. हे अतिशय उत्तम आहे. या दिवशी सवासन असते किंवा एखादा जोडपा आपल्याला आपल्या घरी जेवायला बोलवायचं आहे. कुलदेवी स्वरूप त्या सवाष्णीचं जेवण झाल्यानंतर ओटी त्यांची भरायची आहे आणि सवासणीचं जेवण झाल्यानंतरच आपण घरातील सर्वांनी अन्न ग्रहण करायचं आहे. कुलदेवीला दाखवलेला जो नैवेद्य आहे तो आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. भक्त हो, सवाशिनींना ओटी भरल्यानंतर म्हणजे सवासणीची ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या घरातील कुलदेवीची सुद्धा ओटी भरायची आहे. मग ओटीच्या साहित्यामध्ये काय काय येतं तर भक्त हो, काही जण साडी घेतात तर काही जण 2 ब्लाऊज पीस घेतात. मग हे 2 ब्लाऊज पीस असतात ते हिरव्या रंगाचे असावे. आता त्यामध्ये काय काय घ्यायचं आहे, 2 ब्लाऊज पीस, त्यानंतर गहू घ्यायचा आहे. गहू साधारण तुम्ही एक अर्धा किलो घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये त्या गव्हामध्ये आपल्याला 2 लिंबू, हिरव्या बांगड्या, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरे तुकडे असे 5 प्रकारचे साहित्य त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व काही घातल्यानंतर आपल्याला 2 नारळ घ्यायचं आहे आणि 2 नारळ त्यामध्ये हातामध्ये गहू घेऊन दोन्ही नारळ एकदमच एका वेळे उचलून देवीच्या ओटीमध्ये घालायचं आहे. म्हणजे देवीची आपल्याला खणा नारळाने ओटी भरून घ्यायची आहे. भक्त हो, आजचा हा भाग तुम्हाला खरंच महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.